नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, गेले काही दिवस सततच्या पावसामुळे मैदान कॅन्सल होत होती, म्हणजेच काहीतरी गेले काही दिवस मैदान मैदान झालंच नाही. पण अखेर आज मैदान पार पडतं आहे. ठिकाण असणार आहे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या ठिकाणी मित्रांनो आज ओपनचं मैदान पार पडतं आहे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 71,000, तर 2 नंबरला 51,000, तर 3 नंबरला 31,000. असं हे ओपनचं मैदान पार पडतं आहे. या मैदानासाठी मित्रांनो महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासुर, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर सज्ज झाला आहे. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरासुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेले बरेच दिवस मैदान झालं नाही, त्यामुळेच तेजा आरामावरतीच आहे आणि या मैदानामध्ये तेजा पाहताना पाहायला मिळू शकतो, कारण हे मैदान विठ्ठल नानांच्या तालुक्यातच आहे, म्हणजेच खटाव तालुक्यात. त्यामुळेच तेजा या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. पण मित्रांनो, अशी सुद्धा अपडेट आहे की तेजा येत्या 2 दिवसामध्ये आजच्या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. मग आजच्या ओपनच्या मैदान पाहताना दिसेल का? पण मित्रांनो दिसू शकतो. जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साथ मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.